सध्या सोशल मीडियावर बोलणाऱ्या कावळ्याचा व्हिडिओ चांगलाच धुमाकूळ घालत आहे. मात्र हा कावळा खरंच बोलतो का आणि त्याला बोलण्याची सवय कशी झाली याची आम्ही माहिती घेतली असता खूपच आश्चर्यकारक माहिती समोर आली. तसे पाहिले तर आपण बोलणारे पोपट अनेक वेळा पाहिले आहेत, मात्र बोलणारा कावळा ही गोष्ट जरा दुर्मिळच म्हणावी लागेल. आपण बऱ्याचदा पाळलेल्या पोपटांची बडबड, त्यांच्या गप्पा सोशल मीडियावर पाहिल्या आहेत. मात्र तुम्ही कधी पोपटाप्रमाणे कावळ्याला माणसांप्रमाणे बोलताना ऐकलंय का? सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ असाच व्हायरल होतोय, जो पाहिल्यानंतर तुम्हाला आश्चर्याचा धक्काच बसेल. कारण हा कावळा चक्क माणसांप्रमाणे बोलतो आणि आवाज देताना दिसतो. palghar मधील शहापूर तालुक्यातील गारगाव या ठिकाणी हा बोलणारा कावळा आहे. या गावातील मुकणे यांच्या घरात हा कावळा असून मुकणे यांच्या बारावी शिकणाऱ्या मुलीला तीन वर्षापूर्वी अवघे पंधरा दिवसांचे हे पिल्लू सापडले होते. मुकणे यांच्या घरामध्ये लहानाचा मोठा झालेला हा कावळा आता आई, बाबा, काका, दादा अशी हाक मारतो. माणसांप्रमाणे बोलणारा हा कावळा सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आहे. बोलक्या कावळ्याचा हा आवाज आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हालाही आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. अवघे पंधरा दिवसाचे पिल्लू मुकणे यांच्या मुलांनी घरी आणले आणि त्याचा सांभाळ केला. त्याच्यानंतर हा माणसाळलेला कावळा अक्षरशः त्यांच्यासारखाच बोलू लागला. आता सर्व सोशल मीडिया असो किंवा मेनस्ट्रीम मीडिया असो, यांनी या कावळ्याला मोठ्या प्रकाश ज्योतात आणले आहे आणि त्याच्यामुळे हे गावसुद्धा प्रकाश ज्योतात आलेले आहे. काका काका असा आवाज देणारा हा कावळा पाहून तुम्हालाही आश्चर्याचा धक्काच बसणार आहे.
हम्म. परतू परतू खोकलाही झाला लगे.